श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर shravan महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमीचा सण. आता नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करावी असे सांगितले आहे. नाग आणि शिव यांचे विशेष नाते सुद्धा आहे. भगवान शिव नेहमी वासुकी नाग आपल्या गळ्यामध्ये धारण करतात. त्यामुळे आपण नागाची पूजा केल्याने भगवान शिवांचे सुद्धा आपल्यावरती आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. नागदेवतेची पूजा करण्याबरोबरच नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास सुद्धा केला जातो. नागपंचमीला महिला भावाचा उपवास करत असतात. बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की हा उपवास कधी केला जातो, कधी सोडला जातो. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी हा उपवास केला जातो. यंदा नागपंचमी ही 29 जुलैला असणार आहे आणि या दिवशी मंगळवार असणार आहे. तर भावाचा उपवास जो आहे तर तो आपल्याला 28 जुलैला करायचा आहे आणि या दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा येत आहे. भावाचा उपवास हा महिला करतात, तसेच श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा बऱ्याच स्त्रिया पुरुष करतात. त्यामुळे यंदा श्रावणी सोमवारचा उपवास आणि भावाचा उपवास एकाच दिवशी आलेला आहे. मग हा उपवास नक्की कधी सोडावा? कारण श्रावणी सोमवारचा उपवास आपण संध्याकाळी सोडतो, तर भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. मग हा उपवास आपण कधी सोडायचा आहे, तसेच कोणती फळे या उपवासाला खाऊ नये, तसेच उपवास सोडताना कोणत्या भाजीचं सेवन करावं की ज्यामुळे आपण जो काही उपवास करत आहोत तर त्या उपवासाचं आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. तसेच या दिवशी कोणत्या नियमांचं पालन करावं, कारण की भरपूर वेळा आपल्याकडून काही नियम हे पाळले जात नाही. मग आपण जे काही उपवास करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही, कारण की भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जे काही उपवास करतो त्याचे फळ मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. या सर्व गोष्टींची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर आता या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपली नित्यपूजा जी आहे तर ती आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर ज्योतीचा जो कागद असतो त्याला आपण नागोबाचा कागद म्हणतो, तर जे चित्र आहे तर ते सुद्धा आपल्याला भिंतीवरती चिकटवायचं आहे. किंवा अगदी बऱ्याच ठिकाणी shravan महिन्यामध्ये shravan सुरू झाला की ते चित्र चिकटवलं जातं, तर काही भागामध्ये श्रावणातील शुक्रवारी हे चित्र चिकटवलं जातं, कारण की या दिवशी ज्योतीची देखील पूजा केली जाते.
तर या चित्राची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तसेच काही भागांमध्ये या दिवशी वारुळाची सुद्धा पूजा करतात. भावाचा उपवास ज्या दिवशी असतो आणि नागपंचमी दुसऱ्या दिवशी, तर असे सलग 2 दिवस वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. वारुळाला जल अर्पण केले जाते, दूध अर्पण केले जाते, वस्त्रमाळा अर्पण केली जाते, हळदी कुंकू अर्पण करतात. त्याचप्रमाणे नैवेद्य म्हणून उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते देखील ठेवले जातात. तसेच या दिवशी लायाचा जो नैवेद्य आहे तर त्याला सुद्धा विशेष मान असतो. अगरबत्ती, धूप लावायचा आहे. अशा प्रकारे वारुळाची आपण पूजा करून घ्यायची आहे. तर ती आपण या दुसऱ्या दिवशी करू शकतो किंवा एका कागदावरती आपण नाग नागिन त्यांची पिल्ले यांचे चित्र काढून त्या चित्राची सुद्धा पूजा करू शकतो. तर ही पूजा आपल्याला नागपंचमीच्या दिवशी करायची आहे. आता उपवास करताना आपण उपवासाला कोणते पदार्थ खाऊ शकतो? श्रावणी सोमवारचा उपवास जो आहे तर तो आपण 3 प्रकारे करू शकतो. एक म्हणजे निर्जल व्रत, काही न खाता काही न पिता, किंवा फलाहारी व्रत, फक्त फळे आणि दूध घेऊन किंवा आपण उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतो. त्याचप्रमाणे भावाचा उपवास जो आहे तर याला सुद्धा आपण उपवासाचे पदार्थ खाऊ शकतो. फक्त श्रावणी सोमवारच्या उपवासाला वरी जी आहे म्हणजेच वरई ही खाल्ली जात नाही, तर ती काही भागांमध्ये वर्ज्य केली जाते, ज्याला आपण भगर देखील म्हणतो. कारण की भरपूर ठिकाणी अगदी श्रावणी सोमवार जरी नसला, नुसता सोमवार जरी असला तरी पण भगर ही वर्ज्य केली जाते. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी हा उपवास करायचा आहे. तुमच्या इकडे खाल्ली जात असेल तर तुम्ही खाऊ शकता आणि जर नसेल खात तर आवर्जून या दिवशी वरई आपण संपूर्णपणे टाळायचीच आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी फळेसुद्धा खात असतो, परंतु उपवासाला फणस, चिंच, जांभूळ तर ही फळे चालत नाही. त्यामुळे ही फळे जी आहे तर ती मात्र चुकूनही खायची नाही, अन्यथा आपल्याला उपवासाचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता उपवास जो आहे तर याला आपण कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो, तर साबुदाणा खिचडी खाऊ शकतो. त्याचप्रमाणे शेंगदाणा लाडू असतील किंवा ड्रायफ्रूट्स, खजूर असेल, जे बदाम आहेत, काजू आहेत तर ते आपण खाऊ शकतो. उपवासाचे इतर पदार्थ जे आहेत वेफर्स वगैरे, बटाटा, तर हे सर्व पदार्थ आपण खाऊ शकतो. बरेच जण श्रावणी सोमवारचा जो उपवास करतात तर यासाठी अळणी पदार्थ खातात, मिठाचा उपवासासाठी अजिबातही वापर करत नाहीत. तर आपल्याला शक्य असेल तर आपण देखील अळणी पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता, पण तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही अगदी सैंधव मिठाचा वापर करून देखील उपवास हा करू शकता. आता भावाच्या उपवासासाठी आपण जे काही पदार्थ बनवणार आहोत त्यामध्ये सुद्धा सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आणि श्रावणी सोमवारचे जे व्रत आहे तर त्यांनी शक्यतो अळणी पदार्थ जर या दिवशी खाल्ले किंवा मग अळणी साबुदाणा खिचडी खाण्यापेक्षा किंवा अळणी इतर उपवासाचे पदार्थ खाण्यापेक्षा मग फळे किंवा गोडाचे पदार्थ तर असे पदार्थ खाऊन हा उपवास केला तर काहीही हरकत नाही. श्रावणी सोमवार आणि भावाचा उपवास जरी एकाच दिवशी आला असला तरीसुद्धा उपवासाला आपण जे उपवासाचे पदार्थ आहे तर ते नक्कीच खाऊ शकतो. फक्त अगोदर सांगितल्याप्रमाणे चिंच, जांभूळ, फणस ही फळे जी आहे तर ती आपल्याला वर्ज्य करायची आहे. सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. आपले उष्ट हे उपवासाच्या दिवशी कोणालाही द्यायचे नाही, आपणही कोणाचे उष्टे खायचे नाही. त्याचप्रमाणे पॅक केलेले ज्यूस असतील किंवा कोल्ड्रिंक असतील किंवा अगदी उपवासाचे पॅक केलेले वेफर्स असतील तर त्या गोष्टी बाहेरच्या शक्यतो तरी आपण टाळायच्या आहे, कारण की बाहेरच्या पदार्थांमध्ये काही आणखीन दुसऱ्या गोष्टी देखील समाविष्ट केल्या जातात. त्यामुळे शक्यतो तरी आपण बाहेरचे पदार्थ खाणे हे टाळायचं आहे. तसेच या दिवशी आपण इतर कुणाच्याही इथे जेवण करायचं नाही, कारण की आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात, म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो. पण अशा व्यक्तींच्या इथे जर आपण या दिवशी जेवण केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या दिवशी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. या दिवशी आपण आपल्या घरी जेवण करायचं आहे. आता ज्यांचा श्रावणी सोमवारचा आणि भावाचा उपवास आहे तर अशा महिलांनी हा उपवास कधी सोडावा, कारण भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो तर श्रावणी सोमवार हा संध्याकाळी सोडला जातो. बऱ्याच वेळेला असे सांगितले जाते की 2 उपवास एकत्र आले म्हणजे आदल्या दिवशी आपण जो उपवास धरतो आणि जो दुसऱ्या दिवशी सोडतो असा एक उपवास आणि जो उपवास आपण त्याच दिवशी सोडतो असे 2 उपवास जर एकत्र आले तर त्यामुळे सूर्यास्तानंतर आपण भाताचा वास घेऊन पहिला उपवास सोडावा. म्हणजे थोडक्यात काय तर श्रावणी सोमवारचा उपवास भाताचा वास घेऊन सोडावा असे बऱ्याच वेळेला सांगितले जाते आणि दुसऱ्या दिवशी आपण भावाचा उपवास सोडावा. परंतु हे योग्य नाही, कारण की जेव्हा आपण भाताचा वास घेतो त्यावेळेला आपला भावाचा उपवास सुद्धा आपोआप सुटतो. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जर एका उपवासामध्ये दुसरे पारण करायचे असेल तर पाण्याने पारण करावे असे सांगितलेले आहे. कारण जर पारण हे आपण पाण्याने केले तर पाणी जे आहे तर ते उपवासाला सुद्धा चालते आणि आपण पारण करताना म्हणजे उपवास सोडताना सुद्धा चालते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर श्रावण सोमवारी संध्याकाळच्या वेळेला शिवांची पूजा वगैरे करायची आहे. त्यानंतर गाईला सुद्धा आपल्याला घास द्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मनामध्ये फक्त अशी भावना ठेवायची आहे की हे पाणी पिऊन मी श्रावणी सोमवारचा उपवास सोडत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर काय, हे दोन्ही जे उपवास आहे तर ते आपल्याला दुसऱ्याच दिवशी सोडायचे आहे. दुसऱ्या दिवशी काय खायचं आहे तर आदल्या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारी संध्याकाळी अन्नाचा वास वगैरे आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. जर आपण असे केले तर आपले दोन्ही उपवास हे आपोआप सुटले जातात. त्यामुळे काय करायचं तर थोडक्यात दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे मंगळवारीच आपल्याला हे उपवास सोडायचे आहे. श्रावणी सोमवारचा उपवास सुद्धा मंगळवारी सोडायचा आहे आणि भावाचा उपवास सुद्धा आपण मंगळवारी सोडायचा आहे. हे झालं की ज्यांचे दोन्ही उपवास आहेत त्यांच्यासाठी. ज्यांचा फक्त भावाचा उपवास आहे, श्रावणी सोमवारचा उपवास नाही, तर त्यांनी भावाचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजे नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो, तर याच दिवशी सोडायचा आहे. आणि ज्या महिलांचा भावाचा उपवास नाही, फक्त श्रावणी सोमवार आहे, तर त्यांनी मात्र श्रावणी सोमवारी संध्याकाळीच हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. तामसिक अन्न पदार्थ हे खायचे नाही, तर सात्विक जेवण हे करायचं आहे.
आता ते जेवूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये शिजवलेले अन्न बरेच जण खातात. तसेच अगदी या दिवशी गॅसवरती कढई किंवा तवा देखील ठेवला जात नाही, चूल देखील पेटवली जात नाही. तर मग अशा वेळेला काय करायचं आहे, तर आपल्या इकडे आपल्या भागानुसार जशी पद्धत असेल तशा पद्धतीनुसार आपण अन्नपदार्थ हे ग्रहण करायचे आहे. तर आजही बऱ्याच भागांमध्ये ही पद्धत लोक पाळतात की नागपंचमीच्या दिवशी गरम जेवण जेवत नाही किंवा लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवत नाही किंवा तवा जो आहे तर तो गॅसवरती ठेवला जात नाही किंवा कढई गॅसवरती ठेवली जात नाही. तर अशी जर आपल्याकडे पद्धत असेल तर अशा वेळेला आपण पुरणाचे दिंड किंवा वाफवलेल्या पुरणपोळ्या, कानवले तर असे पदार्थ जे आहे तर ते उपवास सोडण्यासाठी बनवू शकतो. किंवा बऱ्याच भागांमध्ये तवा जो आहे तर तो चुलीवरती ठेवला जातो आणि पुरणपोळी ही उपवास सोडण्यासाठी बनवली जाते. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने आपण नागपंचमीचा उपवास करायचा आहे. नागपंचमीच्या दिवशी गरम खाऊ नये असे सांगितले जाते किंवा काही चिरू नये, तळू नये, चाकूने देखील काही कापू नये, धारदार वस्तूंचा वापर करू नये. तसेच या दिवशी शेत नांगरू नये, तळण तळू नये. आपल्याला या दिवशी हे जे नियम आहे तर यांचंसुद्धा पालन जेवढं करता येईल तेवढं करायचं आहे. तसेच या दिवशी सुई देखील वापरली जात नाही. त्यामुळे जर आपण शिलाई मशीनचा वापर करत असाल तर तो या दिवशी आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. अगदी काही ठिकाणी या दिवशी अगदी केस देखील विंचरले जात नाही, तसेच केस देखील मोकळे सोडले जात नाही. आता या दिवशी नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये असे म्हणतात. त्यामुळे ज्या भाज्या चिराव्या नाही लागणार तर अशा भाज्या आपण या दिवशी बनवायच्या आहे. मग मेथीची भाजी बनवू शकता किंवा इतरही काही भाज्या आपण बनवू शकता. फक्त या दिवशी आपण काहीही कापायचं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.